बार्शी बायपास रोडवरील अपघात. अज्ञात वाहनाच्या धडकेत 51 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. बार्शी बायपास रोडवर सोमवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेने दिलीप भीमराव सुरवसे वय 51 यांचा मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. गायत्री दिलीप सुरवसे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिलीप सुरवसे हे देवदर्शनासाठी तुळजापूर येथे जाण्यासाठी दुपारी 12 वाजता घरातून बाहेर पडले होते. सायंकाळी 6 वाजता एका अनोळखी व्यक्तीने गायत्री सुरवसे यांना अपघाताची माहिती दिली. घटनास्थळी पोहोचल्यावर दिलीप सुरवसे गंभीर अवस्थेत पडलेले आढळले. त्यांना तातडीने ग्रामीण रुग्णालय बार्शी येथे हलविण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना मृत घोषित केले. अपघातानंतर वाहन चालकाने घटनास्थळावर न थांबता पळ काढला. बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून अज्ञात वाहन चालकाविरोधात भारतीय दंड संहिता आणि मोटर वाहन कायद्यांतर्गत विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातामुळे सुरवसे कुटुंब उद्ध्वस्त झाले असून गायत्री सुरवसे यांनी संबंधित वाहन चालकाला शोधून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नागरिकांनी अपघाताची माहिती तातडीने पोलिसांना कळवावी आणि वाहतुकीचे नियम पाळावेत, असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.